श्री गणेशायन महा श्री ब्रह्मचन्य गुंदुलेकर महाराज वीस फेब्रुवारी कर्तव्यात परमात्म्याचे स्मरण आपले कर्तव्याला योग्य ते कर्तव्य करीत जावे बाकी रामावर सोपवावे कर्तव्यात परमात्म्याचे स्मरण यातच सिद्धीचे बीज जाण असा करावा संसार जेणे राम न होईल दूर देहाने कर्तव्याची जागृती त्यात ठेवावी भगवंताची स्मृती कर्तव्यात असते मनाची शांती कर्तव्याचा कधी न पडावा विचार हृदय धरावर रघुवीर ऐसे वागले जो जनी त्याने जोडला चक्रपाणी उद्योगाशिवाय राहू नये कर्तव्याला चुकू नये पण त्यात रामाला विसरू नये ठेवावर रामावर विश्वास कर्तव्याची जागृती ठेवून खास देहाचा विसर पण भगवंताचे ध्यान हेच भक्तीचे मुख्य लक्षण देह करावर रामार्पण स्वतःचे कर्तेपण सोडून शास्त्री पंडित विद्वान झाला भगवतपदी न रंगला व्यर्थ व्यर्थ त्याचे जिणे भगवंतापाशी राहावे राथन दिन हाच सुखाचा उत्तम उपाय जाण रामाचे चरणी घ्यावी गती हाच विचार आणावाची ती सुटावी प्रपंचाची आस तेथे परमात्म्याचे प्रेम खास सर्व कामात अधिष्ठान असावे देवाचे तोच कल्याण करील साचे भुले बुले जे असेल काही ते सोडावे रामापाई चित्त असावे रामापाई देहाने कुशाल संसारात राही आपण व्हावे रामार्पण सुख न उरावे जाण धन्य त्याची जननी ज्याने राम आणीला ध्यानी म्हणे रामाविण दुजे काही त्याला सत्य उरले नाही भाव ठेवावा चित्तात सुखे आयुष्य गालावे त्याचे सन्निध्यात ज्याने जिणे केले रामार्पण त्यासी विवार हेच खरे योग साधन माझे सर्व ते रामाचे मानून जगात वागणे साचे अशाच नाही कष्ट फार मागे पुढे रघुवीर आपण वावे मनाने रामाचे राम जे करील तेच घडेल साचे चित्त ठेवावे रामापाई दुजे मनात न आणावे काही आता न सोडावे हरीची कास होऊन जावे त्याचे दास दास्यत्वाचे मुख्य लक्षण मालका वाचून न दुसऱ्याची आठवण भगवंताचा दास झाला जग मानत त्याला म्हणून आपण सर्व आहोत रामाचे दास हे उरी बाळगावे खास एकच जगती माझा रघुपती याहून दुजा न करावा विचार हाच ठेवावा निर्धार भाव ठेवता रामापाई तो कधी कमी पडू देणार नाही मनाने जावे भगवंताला शरण जो चुकविल दुःखाचे कारण राम माझी मातापिता, पिता बंधू सोयरा सखा तोच माझे सरस्वाचे ठिकाणी याहून जुजा विचार मनात न आणी आता सांभाळावे सर्वांनी आपण रामविण जाऊ न द्यावा क्षण